मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, सॉरी अगोदर आपण तिसरी चौथी एम टी एस बी टी एसला पण हा महत्त्वाचा भाग आहे. तिसरी चौथी M T S B T S Manthan, Shreya, त्यानंतर पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षा उपयुक्त असा घटक कार्यात्मक व्याकरण, त्यामध्ये सर्वनाम हा घटक अभ्यासत आहोत. मागच्या दोन तासिकेमध्ये आपण नाम हा घटक अभ्यासला, आजच्या तासिकेमध्ये आपण सर्वनाम हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या math marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आजची तासिका आपली ही कार्यात्मक व्याकरण, त्यामध्ये शब्दांच्या जाती, सर्वनाम हा घटक काल आपण सर्वनाम म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. आज आपण सर्वनामावर आधारित प्रश्न अभ्यासूया. पहिला प्रश्न काय आहे पहा. प्रश्न काय दिले, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपल्याला खाली जे वाक्य दिलेत या वाक्यातील आपल्याला काय करायचं आहे, सर्वनाम ओळखायचा आहे. तर पहिला प्रश्न काय आहे, त्याच्या पैशाला पाय फुटले. पहिला प्रश्न काय आहे, त्याच्या पैशाला पाय फुटले या वाक्यातील आपल्याला सर्वनाम ओळखायचा आहे. काय ओळखायचं आपल्याला, या वाक्यातील सर्वनाम ओळखायचा आहे. तर इथं सर्वनाम म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतो. पहा, नामाऐवजी इथं नामा काय वाक्य काय, त्याच्या पैशाला पाय फुटले. आता कुणाच्या म्हणजे कोणतरी एक जण व्यक्ती आहे, कोणीतरी आहे, सखाराम तुकाराम कोणीतरी एक जण आहे, त्याच्या पैशाला पाय फुटले म्हणजे इथं सर्वनाम काय आहे, सर्वनाम म्हणजे काय, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात.
पहा, नामाऐवजी येणाऱ्या नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम. नामाच्या ऐवजी का आले? त्याच्या, म्हणजे कोणतरी आहे. नामाच्या ऐवजी कोणता शब्द आलाय? त्याच्या पैशाला पाय फुटले. तर या ठिकाणी सर्वनाम काय असेल? तर सर्वनाम आहे त्याच्या. चला छान, बऱ्याच जणांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. रविवारी आम्हाला लिंक येत नाही का? रविवारीच काय असं काय आहे का? तसं काय नाही, ग्रुपमध्ये असाल तर दररोजचं लिंक येते. चला सई व्हेरी गुड. शिर्के, महाजन, नरखेडकर, अमृता मडके, श्रीरंग कर्डिले, चौरे ग्रुपमध्ये नाहीत का तुम्ही नवीन? लावण्या कोळी, खेडकर. चला छान, व्हेरी गुड. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी दडस, बलकी, वेदिका, श्रीरंग, चव्हाण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? तुला आणखी किती हवे असल्या तुला आणखी काही हवे असल्यास सांग. तुला आणखी काही हवे असल्यास सांग. या वाक्यामध्ये आपल्याला सर्वनाम शोधायचे. सर्वनाम कोणता आहे? मग आता इथं आपण जर इथं समजा एखाद्या वेळेस असं म्हणलं असतो, सई तुला आणखी काही, सई आणखी काही हवे आहे का, किंवा सई तुला आणखी काही हवे असल्यास सांग, श्रेया तुला आणखी काही हवे असल्यास सांग. पण नावाच्या ऐवजी काय आले? तुला. या ठिकाणी कुणाचं तरी नाव आहे, बरोबर आहे. वेदिका तुला काही हवे असल्यास सांग, श्रीरंग, इथं नाव आहे, काहीतरी एक नाव आहे. मग नावाच्या ऐवजी हा तुला शब्द आलाय, म्हणजे तुला काय आहे? हा सर्वनाम आहे. सर्वनामाची व्याख्या काय? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आलं का लक्षात? मग नामाऐवजी कोणता शब्द आलाय? तुला. मग या ठिकाणी सर्वनाम काय आहे? तुला हा शब्द सर्वनाम आहे. आलं का लक्षात? आराध्या, कर्डिले, देशमुख, पिसाळ, रेडे, शिंदे, चंद्रवंशी, लावण्या, दडस, पाटील. चला करंट अफेअर्स काय नाव टाकत चला. नाव टाकलं तर मी वाचन, पुन्हा नाही, पुन्हा म्हणायचं नाही माझं नाव घेत नाही. श्रीवणी, श्रीवणी सॉरी श्रावणी कापसे, आदित्य, वेदिका, शंभूराजे, नरखेडकर, सई, कार्तिक, संगेकर. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी का आहे? गौरी खरात. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? यापुढे मी कोणा कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. पहा, यापुढे का आहे वाक्य? यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. पहा, या वाक्यामधले आपल्याला सर्वनाम शोधायचे. कोण शिकार करणार नाही म्हणते? यापुढं मी शिकार करणार नाही. कोण? मी. मी म्हणजे कोण? जो कोणी म्हणला असेल किंवा लिहून दिला असेल त्यांनी, बरोबर आहे. किंवा मी जर हे म्हणत असेल यापुढे मी शिकार करणार, मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. मी म्हणजे कोण? कोणीतरी एक व्यक्ती आहे, बरोबर आहे. मी असेल, तुम्ही असाल, आणखी कोणी असेल. म्हणजे हे काय आहे? त्याचं नाव आहे, त्याला एक नाम आहे, नाव आहे त्याला. त्या नामाच्या ऐवजी मी हा शब्द आलाय. मग या वाक्यामध्ये सर्वनाम, नामाच्या ऐवजी येणारा शब्द काय? सर्वनाम. मग या वाक्यामध्ये सर्वनाम काय आहे? तर मी हे सर्वनाम आहे. या वाक्यामध्ये मी सर्वनाम आहे. वैष्णवी, पृथ्वीराज, भोसले, लामगे, श्रीजा. श्रीजा बऱ्याच दिवसानंतर सकाळच्या तासिकेला दिसली, तो आता दिसली. हम्म सुट्ट्या घेऊ लागले का? उन्हाळ्याच्या सुट्ट्या. चला, श्रावणी, कार्तिक, दडस, चौरेश, श्रेयस, पाचरणे, अमृता, सई, गौरी, देशमुख, श्रीरंग, संगेकर, रोठे, राठोड, लामगे, कार्तिक, शिंदे, प्रांजल, वायबसे, बोराडे, गौरी, बागुल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. व्हेरी गुड, छान. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? पहा, पुढील प्रत्येक वाक्यातील रिकाम्या जागी लिहिण्यासाठी योग्य सर्वनाम निवडा. इथं पुढे जे पाच सहा वाक्य दिलेत, पाच वाक्य दिलेत, या वाक्यातील रिकाम्या जागी एक सर्वनाम लिहायचे, त्याच्यासाठी पर्यायातून आपल्याला निवडायचंय, बरोबर आहे. टिंब टिंब मुलीला आज बक्षीस मिळाले. पर्याय कोण? आपण जर कोण घेतलं तर येईल का? कोण मुलीला आज बक्षीस मिळाले? नाही. त्या मुलीला आज बक्षीस मिळाले येऊ शकतं. काय मुलीला? नाही. ही मुलीला? नाही. मग काय असेल? त्या, आपण रिकाम्या जागी काय घेतलं? त्या मुलीला आज बक्षीस मिळाले.
त्या मुलीला आज बक्षीस मिळाले. योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, त्या हे काय आहे? सर्वनाम आहे. या ठिकाणी काय येऊ शकतं? त्या. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. शिर्के व्हेरी गुड. आ अंधारे छान. कस्तुरे सर्वात अगोदर उत्तर कोण दिले? लावण्या, अंधारे, शिर्के, श्रेया, नरखेडकर, बच्चाव तुला म्हणतोय, आदित्या बनकर, शिव शिवरत्न, रेडे, पौंड, चला कर्डिले, छान. भरपूर जणांनी उत्तर दिले आहे. सर्वांचे नाव वाचणं काही शक्य होत नाही. तौर, बोंडगे, लांबगे, कोळी, दडस, तांबे, पिसाळ, छान, व्हेरी गुड. तर चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न आपल्यासाठी, हे बघ आता शेवटचं टिंबटिंब हात जोडतो. हे बघ आता टिंबटिंब शेवटचं हात, हे बघ आता शेवटचं टिंबटिंब हात जोडतो. आलं का लक्षात? या ठिकाणी आपल्याला रिकाम्या जागी योग्य शब्द सर्वनाम, योग्य सर्वनाम निवडायचा आहे. रिकाम्या जागा कुठं आहे? या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला योग्य सर्वनाम निवडायचा आहे. तर का आहे? हे बघ, हे बघ आता शेवटचं मला हात जोडतो येईल का? नाही. हे बघ आता शेवटचं हा हात जोडतो येईल का? नाही. हे बघ आता शेवटचं तो हात जोडतो योग्य वाटेल का? नाही. मला हे सर्वनाम योग्य आहे का? नाही. हा नाही, तो नाही. तर या ठिकाणी आपण जर तुला घेतलं तर काय होईल? हे बघ आता शेवटचं तुला हात जोडतो, तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय असेल पर्याय क्रमांक चार? तुला हे सर्वनाम या ठिकाणी आपल्याला या रिकाम्या जागी योग्य किंवा उचित आहे. उत्तर काय आहे? तुला हे उत्तर त्या ठिकाणी येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आपल्याला प्रश्न भरपूर आहेत, कारण की उद्या आपल्याला विशेषण हा घटक घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास टिंबटिंब नाराज होतो.
पहा, जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास टिंबटिंब नाराज होतो. जंगलात जर आपण पहिलं जर घेतलं ती, जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास ती नाराज होते असं जर आलं असतं, हे स्त्रीलिंगी वाक्य नाही. हे वाक्य कसं आहे? होतो म्हणजे पुल्लिंगी आहे. होते, होती असं जर असतं तर हे वाक्य स्त्रीलिंगी, म्हणजे इथं काय आलं असतं? ती येऊ शकलं असतं. मग इथं होते असं जर असतं तर ती आलं असतं, इथं होतो आहे नाही. जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास त्याने नाराज होतो, येणार नाही. जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास मला नाराज होतो हे योग्य येईल का? नाही. जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास आपण नाराज होतो, तर इथं काय वाक्य येईल? सर्वनाम आपण हे सर्वनाम येईल. आपण हे सर्वनाम जर रिकाम्या जागी आपण येऊ ठेवलं तर हे वाक्य योग्य होईल. दुसरं जर ठेवलं तर मग चुकेल. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. जंगलात गेल्यावर एकही प्राणी जर न, आपण जंगल बघायला गेलोय आणि तिथे एकही प्राणी जर नाही दिसलं तर नाराज होईल ना आपण, बरोबर आहे. कोण नाराज होईल? आपण. पुढचा प्रश्न का आहे? प्रश्न, तुमचे पत्र मिळाल्यावर टिंबटिंब शाळेत सगळ्यांना दाखवीन. तुमचे पत्र मिळाल्यावर डॅश डॅश शाळेत सगळ्यांना दाखवीन. चला, अपूर्वा, तट, कदम, डोके, चिंचोलीकर, गौरी खरात, बोंडगे, आशिष, लावण्या, कोळी, अंधारे, अमृता, तांबे, अनुज. पर्याय क्रमांक पाच तट. पाचवा पर्याय कुठला आणला रे बाळा? तुमचे पत्र मिळाल्यावर तू शाळेत सगळ्यांना दाखवीन, योग्य होईल का? जर तू शाळेत तुमचे पत्र मिळाल्यावर आणि तू हे योग्य होईल का? नाही. तुमचे पत्र मिळाल्यावर मला शाळेत सगळ्यांना दाखवीन नाही. तुमचे पत्र मिळाल्यावर मी सगळ्यांना शाळेत दाखवीन, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येते. म्हणजे काय इथं सर्वनाम काय येईल रिकाम्या जागी? तर मी हे सर्वनाम येईल. त्याच्या पुढे जर तुमचे पत्र मिळाल्यावर आम्ही शाळेत सगळ्याला दाखवीन येईल का? नाही. तर मी सगळ्यांना दाखवीन, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. तुमचे पत्र मिळाल्यावर मी शाळेत सगळ्यांना दाखवीन, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. खूप महत्त्वाचा भाग आहे हा. आपल्याला जे काही तुम्ही कितीही मोठं झाला तर या व्याकरणामध्ये काही बदल होते का? काहीच बदल होत नाही.
तुम्ही I A S, I P S, collector, tehsildar, deputy collector कोणतीही म्हणजे M P S C, U P S सीची कोणतीही परीक्षा दिला तर तिथं मराठीचं व्याकरण असतंच. चला पुढं काय आहे? अतुल टिंबटिंब मूक अभिनय करतो. अतुल टिंबटिंब मूक आधी अभिनय करतो या वाक्यामध्ये आपल्याला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला कोणतं येईल? काय जर घेतलं आपण तर काय होईल? अतुल काय मूक अभिनय करतो. योग्य काय येईल इथं? आपण जर घेतलं इथं अतुल काय मूक अभिनय करतो, वाटेल का? वाटेल. एक पुढं पाहू. अतुल मी मूक अभिनय करतो नाही. अतुल आपण मूक अभिनय नाही. आपण कोण अतुल सॉरी अतुल कोणता मूक अभिनय करतो? तर या ठिकाणी काय हे सर्वनाम येईल? या ठिकाणी काय असेल? अतुल काय मूक अभिनय करतो, म्हणजे अतुल काय मूक अभिनय करतो. आपण म्हणत नाही का अहो ते पोरग काय डान्स करते हो, लय भारी डान्स करते ते, तसं अतुल काय मूक अभिनय करतो हे या ठिकाणी येईल. तर या ठिकाणी सर्वनाम कोणता आहे? तर सर्वनाम आहे काय. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित नामाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल ते ठरवून पर्याय ओळखा. पहा, पाच वाक्य दिलेले आहेत. या पाच वाक्यामध्ये काय करायचे आपल्याला? थोडंसं झूम मी जास्तच झालं हे, आपण थोडं कमी करू ह्याला, म्हणजे पुढचं पण दिसेल. थोडंसं कटू लागले आपलं, हे का नाही? पहा का आहे इथं खालील वाक्यातील, आता जास्तच कमी झालं एकदम.
खालील वाक्यातील अधोरेखित, कशाला अधोरेखित केलं इथं? काल बाबांचा पन्नासावा वाढदिवस होता. आता काय दिले? अधोरेखित कशाला केले? बाबां बाबांचा. मग आता बाबा ऐवजी इथं माझा घेतलं तर चालेल का? नाही, येणार नाही, योग्य नाही. सर्वनाम घ्यायचे. त्याचा म्हणतो का आपण बाबाला? नाही. बाबा म्हणजे आपल्यापेक्षा वडील आहे, एक तर भाऊ असेल किंवा वडील असतील किंवा आजोबा असतील, बरोबर आहे, आपल्यापेक्षा मोठे आहेत ते, त्यांना आदरयुक्तच आपण भाषेत बोलतो. आपल्यापेक्षा वडीलधारी मंडळींना बोलत नसाल तरी बोला, आदरयुक्त भाषेमध्ये बोला. काल बाबांचा पन्नासावा, बाबांचा याच्याऐवजी काय येईल? तिचा येईल का? नाही, तर त्यांचा. बाबांचा या, या नामाच्या ऐवजी त्यांचा हे सर्वनाम येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, त्यांचा हे काय या ठिकाणी सर्वनाम योग्य होईल. अधोरेखित नामाऐवजी सर्वनाम निवडायचे आपल्याला, तर बाबांचा ऐवजी आपण त्यांचा हे सर्वनाम या ठिकाणी निवडलेला आहे. पर्याय क्रमांक चार. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं पर्याय क्रमांक चार हे उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? महाराजांच्या कानावर प्रजेचं गराणं येत होतं. अधोरेखित कशाला केले दादा? प्रजेचं या शब्दाला अधोरेखित केले. अधोरेखित कशाला केले? प्रजेचं. तर महाराजांच्या कानावर प्रजेचं, या प्रजेचं ऐवजी आपल्याला सर्वनाम निवडायचे. ह्याच्याऐवजी काय येईल? त्यांचे येईल का? तिचं येईल का? त्यांच्या येईल का? माझ्या येईल का? बरोबर आहे. महाराजांच्या कानावर प्रजेचं गराणं, प्रजा प्रजेला आपण काम आपण इथं प्रजेच्या ऐवजी काय योग्य सर्वनाम घेऊ शकतो? तर त्यांचे येईल का? नाही. तर पहा, महाराजांच्या कानावर तिचं गराणं येत नव्हतं. कुणाचं? प्रजेचं. म्हणजे इथं सर्वनाम काय येईल? तिचं. पर्याय क्रमांक दोन. त्याच्या येईल का? नाही. माझे येईल का? नाही. तर उत्तर काय असेल? या ठिकाणी प्रजेचं ऐवजी तिचं हे या ठिकाणी तिचं सर्वनाम योग्य ठरेल.
तिचं सर्वनाम योग्य ठरेल, पर्याय क्रमांक दोन. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. चला, हे पेज थोडं उलटं झालेलं आहे, हे इकडं आहे अधोरेखित केलेले प्रश्न. पुढचा प्रश्न, ताईला वहिनीने शाळेतून घरी आणले. या ठिकाणी वहिनीने या शब्दाच्या हा हे जे नाम आहे, वहिनी हे जे नाम आहे या ऐवजी आपल्याला सर्वनाम वापरायचे. वहिनी या नामाऐवजी आपल्याला सर्वनाम वापरायचे. ताईला वहिनीने, तर वहिनीने च्या ऐवजी मी येईल का? नाही. त्याने येईल का? नाही. तू येईल का? नाही. तर तिने, ताईला तिने शाळेतून घरी आणले. तिने म्हणजे कोणतरी, कोण? वहिनीने. तर वहिनीनेच्या ऐवजी काय येईल इथं? तिने हे सर्वनाम येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार, ताईला तिने शाळेतून घरी आणले, वहिनीच्या ऐवजी तिने हे सर्वनाम या ठिकाणी आपल्याला योग्य ठरेल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पहा. वटवाघळांच्या पायांची बोटे आतल्या बाजूला वाकलेली असतात. पहा, वटवाघळांच्या पायांची बोटे आतल्या बाजूला वाकलेली असतात. या ठिकाणी आपल्याला अधोरेखित कशाच्या खाली केले? वटवाघळांच्या. तर या वटवाघळाच्या ऐवजी तिच्या येईल का? नाही. तिचे येईल का? नाही. तर त्यांच्या, त्यांच्या पायांची बोटे आतल्या बाजूला वाकलेली असतात. तर या ठिकाणी सर्वनाम योग्य काय येईल? त्यांच्या. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. चला आलं, लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. सात आठ प्रश्न आहेत, आणखी काळजी करू नका, लाईक करा फक्त. आपल्याला एवढं झाल्याच्या नंतरच तासिका आहे, कारण की हे प-, सात आठ प्रश्न उद्या आणखी आपला वेळ जातो, त्यामुळे उद्या आपल्याला दुसरं पुढचं शिकता येतं. थोडंसं दोन मिनिटं आणखी वेळ द्या मला. सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. या ठिकाणी अधोरेखित कुणाला केलेलं आहे? तर अधोरेखित सतीशला केलेलं आहे. सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. सतीश नाम आहे, या नामाऐवजी सर्वनाम निवडायचे. सतीशच्या ऐवजी आम्ही, आम्ही जर अनेक जण, सतीश एकटाच आहे, आम्ही अनेक जण असते तर आम्ही वापरलं असतं. मी आज रात्री सिनेमाला जाणार आहे का? नाही, कारण की दुसरं कोणीतरी सांगू लागले की सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. सतीश स्वतः सांगू लागलाय का? नाही.
तर या ठिकाणी काय येईल? तो आज रात्री सिनेमाला जाणार आहे, तर तो हे सर्वनाम येईल पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, तो आज रात्री सिनेमाला जाणार आहे. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढं जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द, पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडा. काय दिले? पर्याय काय दिलेला आहे? पहिला पण, हे, काम, नाव. पर्याय काय काय दिले? पण, हे, काम, नाव. तर या ठिकाणी सर्वनाम का आहे? तर हे हे सर्वनाम येईल. धिस दॅटचे अर्थ तुम्हाला एक ट्रिक सांगितलं होतं बघा, धिस आणि दॅटचे जे मराठीतले अर्थ आहेत ते सर्व काय येतात? सर्वनामामध्ये येतात. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. या ठिकाणी काय आलं? पर्याय क्रमांक तीन, हे हे काय आहे? सर्वनाम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, मी, जा, ये, खा. आता या ठिकाणी काय आपल्याला पुढे शिकायचे क्रियापद, हे जा, ये, खा हे क्रिया आहेत. जा कुठंतरी जा म्हणजे जाण्याची क्रिया आहे, ये म्हणजे येण्याची क्रिया आहे, खा खाण्याची क्रिया आहे. हे तिन्ही बी काय दादा? क्रियापद आहेत. पुढे शिकायचं आहे आपल्याला हे विशेषण, त्याच्यानंतर क्रियापद. तर या ठिकाणी या पर्यायामध्ये सर्वनाम कोणता आहे? तर सर्वनाम आहे मी. म्हणजे माझं नाव धनराज आहे, माझ्या नावाच्या ऐवजी मी तिथं मी आज गावाला जाणार आहे. कोण जाणार आहे? मी. मी म्हणजे कोण? धनराज, बरोबर आहे. तर या ठिकाणी मी हे काय आहे? सर्वनाम आहे. नामाऐवजी वापरण्यात आलेला शब्द कोणता आहे? सर्वनाम आहे. तर या ठिकाणी आपल्याला थांबायचे, वेळ झालेली आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला यानंतर मी तुम्हाला लागलीच एक इंग्रजीची लिंक देतो, ती सर्वांनी पहा. आपल्याला इंग्रजीचे पहिल्या घटकापासून इंग्रजीची लिंक आहेत, ते रेकॉर्डेड आहे, लाईव्ह नाही. थोडंसं आता मी थोडं स्नान वगैरे घेतो करून, आठ वाजता लगेच दुसरी तासिका आहे, साडेआठपर्यंत चलते, शाळेला निघावं लागतं आहे ना. रेकॉर्डेड तासिका घेऊ आणि लाईव्ह पण इंग्रजीच्या घ्यायचेत आपल्याला, पण सध्या रेकॉर्ड देतो, ती पहा सर्वांनी. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. Like, share and subscribe. Like करत चला.